जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आता आपल्याला एक ऑगस्टपासून ई पीक पाहणी करत आहोत. तर प्रत्येक शेतकऱ्याला ई पीक पाहणी करताना काही ना काही प्रॉब्लेम येत आहे. तर आपण ज्या ज्या शेतकऱ्यांना काय काय प्रॉब्लेम येत आहे त्यांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याची उत्तरं मी आपल्याला कमेंट बॉक्समध्ये देतो मित्रांनो. तर मित्रांनो, फोटो काढताना आपल्या सर्व शेतकऱ्यांना सेंट्रॉइड लॅटिट्यूड हीच अशा प्रकारे एरर येत आहे. तर मित्रांनो, तो एरर आपल्याला साईटचा प्रॉब्लेम आहे. तर आपण सर्व शेतकऱ्यांनी ती साईट अपडेट करा, ॲपला अपडेट करा किंवा आपण आपल्या रानाच्या जिथे शेती आहे तेथे जाऊन आपला पेरा लावून घ्या. हा सध्याला आपल्या ॲपचा प्रॉब्लेम आहे. मी तहसीलमध्ये व तलाठी यांच्याशी संपर्क साधला असता तर त्यांनी असे सांगितले की हा साईटचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही दोन चार दिवसांनी पुन्हा प्रयत्न करा, हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. तर सध्या पायी हा साईटचा प्रॉब्लेम चालत आहे. नो रेकॉर्ड फाउंड, आपले नाव, असे जो जो प्रॉब्लेम येत आहे तो पूर्ण ॲपचा प्रॉब्लेम आहे, आपला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी एक विनंती, आपण आपल्या शेतामध्ये जाऊन आपल्या जो गट आहे त्या गटामध्ये जाऊन आपल्याला या वर्षीपासून ई पीक पाहणी करायची आहे मित्रांनो. तर ई पीक पाहणी करण्यासाठी आपण आपल्या जर आपली जर फोटो अपलोड करताना काही जर प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या स्क्रीनवर एक आपण जेव्हा ॲपमध्ये स्क्रॉल करत जातो तर तिथे काही सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचना अशा आहेत की जर आपण फोटो काढत असतो तेव्हा लोकेशन काही प्रॉब्लेम येत असेल तर आपण आपल्या मोबाईलचा डाटा किंवा आपल्या मोबाईलला एरोप्लेन मोडवर करून ठेवायचे, जेणेकरून आपल्याला येणारा हा प्रॉब्लेम येणार नाही. तशा प्रकारे फोटो जर काढले आपण आणि सबमिट फॉर्म झाला आणि आपल्याला पीक माहिती पहा याच्यामध्ये जर दाखवत असेल की इंटरनेट अभावी आपला पीक पेरा माहिती अपलोड करण्यात आलेली नाही, तर आपल्याला अपलोड या बटनवर क्लिक करायचे.
आणि आपली पेऱ्याची माहिती अपलोड करायची. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर एक समस्येबद्दल एक व्हिडिओ सविस्तर मी टाकलेला आहे, तो व्हिडिओ पहा किंवा काही जर अडचणी जर येत असतील तर आपल्या लाईव्हमध्ये सांगा किंवा कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपल्याला याबद्दलची सविस्तर माहिती सांगण्यात येईल. जे जे प्रॉब्लेम येत आहेत ते तो आपला प्रॉब्लेम आपण कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा आपल्या लाईव्हमध्ये सांगा मित्रांनो, त्याबद्दल आपण सर्व माहिती ई पीक पाहणीच्या संदर्भात देईल. तर मित्रांनो, आतापर्यंत आपल्याला जो फोटोचा प्रॉब्लेम येत आहे तर शेतकऱ्यांनी आपला डाटा मोबाईल बंद करा किंवा आपल्या मोबाईलचा एरोप्लेन मोडवर ठेवा आणि नंतर फोटो काढा आपल्या गटामध्ये जाऊन, अन्यथा आपलं लोकेशन धरणार नाही. आपण आपल्या गटामध्ये जा आणि फोटो काढा. फोटो काढल्याच्या नंतर मित्रांनो आ, आ, सबमिट करा. सबमिट केल्याच्या नंतर माहिती अपलोड करा. अपलोड या बटनवर क्लिक करा आणि अपलोड माहिती करा. आपली माहिती अपलोड होईल. अपलोड झाल्याच्या नंतर गाव यादी पहा, एकदम खालच्या कोपऱ्यात एक ऑप्शन आहे, त्याच्यात आपण सर्व शेतकऱ्यांनी तिथे आपले पेरा लागला या न लागला हे चेक करा. तर त्या ऑप्शनमध्ये आपल्याला एक ऑप्शन जर आपले जर हिरव्या पट्टीमध्ये जर नाव येत असेल तर आपला पेरा लागलेला आहे असं समजून जा मित्रांनो. जर ज्या कोण्या शेतकऱ्यांना काही अडचण येत असेल तर आपण लाईव्ह चॅटमध्ये आपण सांगा, त्याचे कारण व काय त्याच्यावर उपाय आहे याबद्दलचं सर्व माहिती सांगितली जाईल. सर्व शेतकरी बांधवांना माझा पुन्हा एकदा नमस्कार. मित्रांनो, आपल्याला ई पीक पाहणी करताना काही जर अडचण येत असेल तर नक्की आपण कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याचे उत्तर आपण सांगण्यात येईल. तर मित्रांनो, आपल्याला ई पीक पाहणी करताना सर्वप्रथम आपल्याला फोटो काढताना आपल्या गटामध्ये जा आणि आपल्या मोबाईलचे डाटा किंवा डाटा किंवा आपला मोबाईल एरोप्लेन मोडवर टाकून द्या, जेणेकरून आपले अचूक लोकेशन घेण्यास मदत होईल. आणि आपल्या मोबाईलचे जर डेव्हलपर ऑप्शन जर ओपन असेल तर तो बंद करून टाका, याशिवाय आपली ई पीक पाहणी होणार नाही. डेव्हलपर मोबाईलचे ऑप्शन जर चालू असेल तर ई पीक पाहणी करता येत नाही मित्रांनो. आपल्या मोबाईलचे डेव्हलपर ऑप्शन जर चालू असेल तर ते बंद करून ठेवा. ज्या ज्या शेतकऱ्यांना काही अडचण असेल तर आपल्या लाईव्ह चॅटमध्ये सांगा.
सर्व शेतकऱ्यांना माझा नमस्कार मित्रांनो, ई पीक पाहणी करणे आता एक ऑगस्टपासून सुरुवात झालेली आहे. ते चौदा सप्टेंबरपर्यंत आपल्या सर्व शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, ई पीक पाहणी करताना बऱ्याच शेतकऱ्यांना फोटो लोकेशन आणि काही दुसरे प्रॉब्लेम येत आहेत. तर त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन म्हणजे अद्याप आपल्या ॲपचा सर्व सगळीकडं म्हणजेच प्रॉब्लेम चालत आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी पेरा लावताना आपण फोटो काढतो तेव्हा आपल्या मोबाईलचा डाटा किंवा डाटा किंवा आपला मोबाईल एरोप्लेन मोडवर बंद करून ठेवा. आपल्याला होम पेजवर म्हणजेच जेव्हा आपण ॲप डाउनलोड केली तेव्हा आपण स्क्रॉल करत असतो रजिस्ट्रेशन करताना, तेव्हा महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत त्या वाचून घ्या, जेणेकरून आपल्याला देखील समजेल की काय प्रॉब्लेम आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी कशी करायची या संदर्भात जर व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवर अगोदर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो पहा आणि आपल्या शेतात जाऊन आपला ई पीक पाहणीचा पेरा लावून घ्या. आपल्या लाईव्हमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला ई पीक पाहणी करताना काही जर प्रॉब्लेम येत असेल तर आपण लाईव्ह चॅटमध्ये सांगा किंवा कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर सांगितलं जाईल. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून आपल्याला येणारा पीक विमा, येणारी शासकीय अनुदान यापासून आपण वंचित राहणार नाही. चौदा सप्टेंबरच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून घ्या. ज्या ज्या शेतकऱ्यांना लोकेशन प्रॉब्लेम येत असेल तर त्यांनी एकदा आपल्या मोबाईलचा डाटा किंवा आपलं मोबाईल एरोप्लेन मोडवर करून ठेवा आणि आपली ई पीक पाहणीचा फोटो काढा व आपला फॉर्म सबमिट करा. सबमिट केल्याच्या नंतर अपलोड या बटन पीक पहा ते पहा आणि अपलोड या बटनवर क्लिक करा. आपली माहिती अपलोड करण्यात आली असं ऑप्शन येत आहे, त्यावर क्लिक करून आपली पीक पेरा अपलोड करा. मित्रांनो, येथे आपण लाईव्हला थांबूया, पुन्हा भेटूया अशाच नवीन लाईव्हमध्ये.